आम्ही येताना दगडाचा रस्ता थोडासा अवघड होता, त्याच्यामुळे जाताना एक दुसऱ्या वाटेनं चाललो आहे. पण ही वाट काकाने सांगितलं खूप अवघड आहे. एका बाजूला पूर्ण कडा आहे आणि एका बाजूला जंगल आहे. आणि काकाने सांगितले फक्त बुटाकडे लक्ष द्यायचं, इकडे तिकडे अजिबात बघायचं नाही. बघितलं तर कदाचित चक्कर यायची शक्यता आहे.
हो, आतल्या साईडने.
मस्त वाट आहे, खाली काय आम्ही बघत नाही, फक्त वाटेकडे लक्ष आहे. थोड्याशा आतल्या बाजूने चालतोय. ह्या बाजूला जंगल आहे आणि ह्या बाजूला कडा आहे. ओके.
या कड्यावरून जाताना जागोजागी थांबायचा मोह आम्हाला होत होता आणि उजव्या बाजूला पसरलेला कोकणच्या बाजूचा डोंगर रांगा खूप सुंदर दिसत होत्या. कड्यावरून चालता चालता मध्येच हा असा जंगल परिसर लागायचा आणि वळणावळणाच्या वाटा पार केल्या की परत ती कड्याची वाट आमच्यासमोर हजर असायची. आमचे गाईड असणाऱ्या काकांची ही सरावाची वाट होती, त्यामुळं जराही न दचकता किंवा बिचकता काका वाट तुडवत होते आणि वेळोवेळी आम्हाला सावधगिरीने या, सावकाश पावलं टाका, खाली बघू नका अशासारखे सल्लेही देत होते.
ओव्याची ओव्याचा स्मेल येणारी इथं पानं आहेत ही सगळी झाडं.
समोर दिसतोय तो आहे वासोटा किल्ला आणि आपल्याला त्याचा रस्ता शोधून काढायचा जो जंगलातून जातो.
हे गवतातनं थोडीशी अरुंद पायवाट पडलेली आहे, तिकडं जातोय. इथून खाली जाणारा रोड जो आहे वासोट्याचा, ती खाली जाणारी वाट आम्हाला पकडायची आहे. कारण ज्या पद्धतीनं आम्ही वर आलो त्या पद्धतीनं त्याच दगडातनं खाली जाणं खूप डिफिकल्ट होईल किंवा पायाची वाट लागेल. आत्ताच म्हणजे वर येतानाच पाय थरथर कापत होते, खाली जाताना उलट त्याचा जास्त इफेक्ट असतो. एका बाजूला पूर्ण काढ आहे.
काकांनी सांगितलेली माहिती मात्र तंतोतंत खरी होती. उजव्या बाजूला हजारो फूट खोल कडा होता. खाली बघितलं असतं तर कुणालाही चक्कर आली असती, म्हणून आम्ही त्या भानगडीतच पडत नव्हतो.
हां, खाली जर बघितलं तर चक्कर आल्याशिवाय राहणार नाही, एवढी अरुंद पायवाट आहे ही. आणि ही दरी आहे पूर्ण.
हळू चला,
म्हणून अशा ठिकाणची जर ट्रेकिंग असेल तर आपल्याकडे प्रॉपर शूज असायला हवेत किंवा हातात एखादी काठी असायला हवी जिचा आपल्याला आधार घेता येईल पाऊल टाकताना. एका बाजूला पूर्ण कडा आणि दुसऱ्या बाजूला उंचावरचा डोंगर असा असल्यामुळं वाट थोडीशी अवघड होत होती. चालताना आपलं लक्ष खाली जाणार नाही याची पदोपदी काळजी घ्यायला लागत होती. सकाळीच्या ओढ्यातून दगडा दगडांवर पाय ठेवत आम्ही इथं आलो त्याच्यापेक्षा हा रस्ता कितीतरी पटीनं बरा वाटत होता. फक्त वासोट्याला जाणारी वाट कधी मिळेल याची प्रतीक्षा होती. म्हणजे त्या वाटेला थोडीशी रहदारी असेल आणि रस्ता जरा बऱ्यापैकी असेल असं आम्हाला वाटत होतं. पण ती वाट इतक्यात येणार नव्हती. थोडंसं मोकळं माळरान, त्याच्यानंतर जंगलाचा पॅच, नंतर कड्यावरचा प्रवास, असं हे सगळं एकापाठोपाठ एक चाललं होतं. त्या प्रवासातला हा पॅच मात्र सगळ्यात भयानक पॅच होता. खाली पाहवत नव्हतं, हजारो फुटांची खोल दरी आणि एका बाजूला डोंगर असले तरी समोर लक्ष आम्ही काकांच्यावर ठेवत आणि पावलांच्याकडे न बघत अंदाजे रस्त्यावर पावलं ठेवत होतो.
हळू या ना. अरे लय मागं राहिले. इकडे बघत उभं राहा.
काकांसाठी हे नेहमीचंच असल्यामुळं त्यांना कसलीच भीती नव्हती. ते निवांत रस्त्यावर पडलेले एखादा दगड बाजूला करत आरामात चालले होते आणि त्यांच्या पाठोपाठ आम्ही. ही वाट मात्र रोजची नक्कीच नव्हती. बहुधा इकडे जास्त कुणी येत नसावं. अगदीच कुणी वासोट्याच्या रस्त्याचा शॉर्टकट शोधायला लागला तर ही वाट वापरत असावा. फायनली तो जीव घेणा कडा सोडून आमचा जंगलातला प्रवास सुरू झाला.
दगडापेक्षा बरी आहे वाट.
झाडांवरून पडलेल्या पानांचा पाचोळा पावलागणिक वाजत होता आणि प्रॉपर एकदम जंगलात आपण फिरतोय असं वाटत होतं.
हळूहळू. अरे खाली उतरायचं आहे ना. हे जंगली कडीपत्ता. परत असली वाट चालू झाली, एकदम अरुंद, एका बाजूला खाई. हा हा
हा डोंगरकडा संपून आपल्याला आता सगळी वाट जंगलाचीच असणार आहे या भ्रमात आम्ही होतो, पण पुन्हा फिरून आम्ही या कड्यावर कधी पोचलो ते समजलंच नाही. परत तसलेच अंगावर शहारे आणणारे दृश्य होते. उजव्या बाजूला खाली खोल दरी आणि पाय सांभाळत चालायचं काम होतं.
जाम अरुंद वाट आहे. हा
तीन साडेतीन तासाचा वर पोचण्यापर्यंतचा प्रवास आणि त्याच्यानंतर आता हे चालणं, एकंदरीत थोडा थकवा आला होता. इथून मात्र आम्ही त्या कड्याच्या विरुद्ध बाजूला एंट्री केली आणि सावलीतल्या भागानं चालायला लागलो. म्हणजे ही वाट पूर्ण जंगलात असणार होती.
ह्या रानडुकरानं केलेल्या गोष्टी आहेत. मुळ्या खायला हे डुक्कर खाऊन जंगलात म्हणजे प्राणी आहेत तर काय वादच नाही, पण गर्दी असली की ते बऱ्याचदा बाहेर येत नाहीत. मुख्यतः तसं पण सकाळी आणि संध्याकाळीच बाहेर येतात ते. इथनं मला वाटतं हे झालंय लँडस्लाईड. हा, लँडस्लाईड झाली इथं. हां, इकडे पण लँडस्लाईड झाली. झाडं नाही येत नाही तर जंगल एकदम घनदाट आहे ते. पाला पाचोळा किती पडलाय.
सकाळी आम्ही ज्यावेळी वरच्या डायरेक्शनने चाललेलो त्यावेळी पक्ष्यांचा आवाज खूप येत होता, पण उन्हामध्ये पक्षी देखील सावलीला शांत बसलेले असतात, त्यामुळं हा दुपारच्या किड्यांचाच आवाज तेवढा आपल्याला कानावर येतो.
<laughs> हो, तरी इकडे
खाली येताना माझा गुडघा प्रचंड दुखायला लागला, त्यामुळं माझा वेग थोडासा कमी झाला होता आणि सगळ्यात पाठीमागे मीच होतो.
करवंदाचा काय पाल चांगला लागतो का? हां, बघू. ही जाळी सगळी करवंदाची.
या घनदाट रस्त्याने जाताना अधेमध्ये पडलेली झाडं आणि त्यावर आलेलं शेवाळ वगैरे सगळं दिसत होतं.
या लागेल वर.
हां हो, खाली पाणी दिसतंय, तिकडे जायचं आपल्याला. खूप चाललोय आपण आज तर. पाय चमकला, असं झालं, पीस झालं. हा झाला, नीट झालं एकदम. थोडं ते ताट शूज फिट बांधलं.
शूज फिट बांधलेत ना, आतमध्ये लूज नाही बांधले. येस.
आणि शेवटी एकदाचं आम्ही वासोट्याचा जो रस्ता होता त्या रस्त्याला लागलो. बरेच टुरिस्ट हे वासोट्याला येत असतात, त्यामुळं या रस्त्याला लागल्या लागल्या आम्हाला वासोट्याचे हे प्रवासी दिसले. हा रस्ता सकाळच्या रस्त्यापेक्षा किंवा आम्ही जंगलातून तुडवत आलेल्या रस्त्यापेक्षा खूपच चांगला होता.
अजून किती लांब आहे?
लहान मुलाला चालत कुठेतरी नेल्यावर ते जसं प्रत्येक वेळी विचारतं अजून किती लांब आहे, तशी आमची अवस्था झाली होती.
यस, आ गया ना.
काय नाही, कालचा पण थोडं जरा डिफिकल्ट झाला,
कालचं पण अवघड झालं. एक माणूस दिसत नाही.
इथं प्लास्टिक गोष्टींची बऱ्यापैकी चांगल्यापैकी तपासणी होते, त्याच्यामुळं प्लास्टिक इथंच तिथं विखुरलेलं आपल्याला दिसत नाही आणि जंगल स्वच्छ राहिले.
म्हणजे किती वाजता निघायचं?
उद्या आरामात निघायचं, आता काय घाई नाही, काय नाही.
ब्रेकफास्ट करून ना.
प्लास्टिक वगैरे जमा करून सगळं आलोय आम्ही आता बोटीकडं. ही आमची बोट आहे सिक्स्टी फाय नंबरची.
या ट्रेकमध्ये चालून एवढा थकलो होतो की कधी एकदा बोटीत जाऊन बसतोय असं झालेलं. दोन हजार सोळाला आम्ही याच ठिकाणी आलेलो, याच रूटने आलेलो, पण आम्ही वासोटा किल्ल्याचा ट्रेक केलेला आणि यावेळी नागेश्वरचा, कारण आम्हाला जलप्रवास पण करायचा होता आणि जंगलातला प्रवास करायचा होता. सगळ्यात युनिक जो एक्सपिरियन्स होता तो पूर्ण ट्रेक वर चढत जायचा, तो पण ओढ्याच्या दगडधोंड्यातून. आणि परत सव्वा तासाच्या रिटर्न ट्रॅव्हलनंतर आम्ही बामनोलीच्या तिथे येऊन पोहोचलो.